नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निकालाचा दिवस आज उजाडलेला आहे. आज सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल आणि दुपारी 2 ते 3च्या दरम्यान निकालाचं चित्र स्पष्ट होईल. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये 10 ते 15 फेऱ्यामध्ये हे निकाल लागतील अशी अपेक्षा आहे. तसेच 250 टेबलवर ही मतमोजणी केली जाणार आहे. अतिसंवेदनशील गावामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. यामध्ये करवीर तालुक्यातील उचगाव, पाचगाव, कळंबा अशा गावांचा समावेश आहे. तसेच पाडळी खुर्द, वडणगे या ठिकाणीही पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कागलमधील बोरवडे, सेनापती कापशी अशा ठिकाणी देखील पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तसंच भुदरगड तालुक्यातील गारगोटी मतदारसंघाकडे देखील सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकूणच जिल्ह्यातील आमदार, खासदार आणि 2 ते 3 मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. या निकालाबाबतची अपडेट मी स्वतः किंवा ग्राफिक्सच्या माध्यमातून Kolhapur Breakingवर दाखवल्या जातील. तर पाहत राहा Kolhapur Breaking.